कबनूर दत्तनगर रोडवरील बॅग व पानपट्टी दुकानात अंमली पदार्थ व दारू साठा दोघांना अटक शिवाजीनगर पोलिसांची कारवाई कबनूर दत्तनगर रोडवरील पायल बॅग व पानपट्टी दुकानावर शिवाजीनगर पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात अंमली पदार्थ व दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आला या कारवाईत पंचेचाळीस हजार नऊशे बत्तीस रुपयांचा गांजा सदृश्य ओलसर पदार्थ देशी विदेशी दारू गुटखा व भांगेच्या गोळ्या असा मोठा साठा मिळून आला पोलिसांनी या प्रकरणी उदय लक्ष्मण वसवाडे वय एक्कावन्न राहणार रियॉन पेट्रोल पंप मागे व योगेश युवराज वसवाडे वय तीस राहणार सुतारमळा इचलकरंजी या दोघांना अटक केली आहे पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे मिळालेल्या माहितीनुसार या दुकानातून खुलेआम अंमली पदार्थ दारू व गुटख्याची विक्री केली जात असल्याच्या तक्रारी होत्या त्यानुसार पोलिसांनी कारवाई करून हा साठा जप्त केला दरम्यान या दुकानाचे बांधकाम बेकायदेशीर असून याबाबत ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रारी करूनही कारवाई झाली नव्हती त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी होती कारवाईची माहिती मिळताच संतप्त नागरिकांनी दुकानचालकास चोख दिला पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत रावसाहेब कसेकर पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांच्या पथकाने केली